� relствен དણ བ૩ણ ད૎ ཟུར ཤག ཏ ཁྴལ ཏ ཏ ཅན དེ སྴབ ཏ ང བ དེ མང མཞམམ དེ དེ ད�ie དི མ དེ དེ

डी सी पोलीस स्टेशन हद्दीमधील रामेश्वर कॉलनी मेरुन परिसरात आज सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास एक अपघात घडलेला आहे त्यातील जो वाहन वापरलेलं होतं वाहन होतं होंडा सिटी कार तिचा नंबर होता एम एच जिरो पाच एस जिरो पाच चौऱ्याहत्तर त्यावरील चालक पवन कैलास पाटील वय पंचवीस वर्षे हा त्या कॉलनीतून जात असताना त्याचा गाडीवर कंट्रोल सुटला आणि ब्रेक दाबण्याच्या वेळी त्याच्याकडून एक स्केटर बदल गेल्यामुळे हा अपघात घडलेला आहे सदर अपघातामध्ये सुरुवातीला तीन महिला जखमी झाल्या त्यानंतर गाडीवर कंट्रोल सुटल्यामुळे एक शोभाबाई रमेश पाटील वय पासष्ट वर्ष या महिलेला देखील त्या अपघातात मार लागला आणि ती महिला या अपघातात मैत झालेली आहे सदर आरोपी हा जो चालक आहे पवन कैलास पाटील याला पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेला आहे त्याचं मेडिकल करून पुढील गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे ज्यावेळेला अपघात झाला त्यावेळेला पब्लिकने त्या ठिकाणी थांबून जो आरोप चालक आहे तो आणि त्याची जी गाडी होती त्या गाडीमध्ये जे जखमी झाले होते त्यांना बसवलं त्यांना चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे आणि ज्या जखमी झालेले होते त्यांना देखील त्याच गाडीमध्ये बसून हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलेज केलेलं होतं न जो बॅकग्राऊंड आहे जो चालक आहे तो अकाउंटंट आहे आणि पंचवीस वर्ष वयाचा आहे तो देखील रामेश्वर कॉलनी मध्ये त्याच एरियात राहणारा आहे त्यांना किरकोळ जखमा आहेत त्यातील एक महिला डिस्चार्ज देखील देण्यात आलेला आहे बाकीच्या दोन महिलांवर उपचार सुरू त्याला हिट अँड रन म्हणतात हिट अँड रन म्हणण्यापेक्षा अपघात आहे हा अपघात झाला आणि त्याला त्या ठिकाणावर ताब्यात देण्यात आला जखमीला देखील त्याच्याच गाडीमध्ये हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा